अंदाजे प्राथमिक माहिती अशी मिळतीये की अंदाजे भरधाव वेगाने वरतून एक ट्रेलर येत होता आणि त्याचा ब्रेक फेल असावा आणि तो एका फोर व्हीलरला मागून जोरात धडक दिली आणि त्या फोर व्हीलरच्या पुढे एक कंटेनर ट्रेलर होता आणि मागणं जोरात धडक बसल्यामुळे ती फोर व्हीलर त्या कंटेनरला धडकली आणि मागणं येणारा जो कंटेनर होता त्या दोन कंटेनरच्या मध्ये ती गाडी चेंबली आणि त्याचा स्फोट झाला. भयंकर मोठी आग
ती गाडी सीएनजी होती, डिझेल, काय काय सांगता येईल तुम्हाला?
असं काहीच ती कोणत्या कंपनीची पण असू शकते हे सुद्धा त्या गाडीने पेट घेतला.
त्या गाडीने पेट घेतला जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा गाडीने पेट घेतला.
त्या गाडीची एवढी बेकार अवस्था आहे की ती कुठल्या कंपनीची होती हे सुद्धा सांगता येणार नाही.
म्हणजे आपण ती गाडी ओळखू सुद्धा शकत नाही असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्या गाडीचा एवढा भीषण अपघात होता आणि वरून येणारा जो कंटेनर आहे त्याचा स्पीड एवढं जास्त होतं. इथं स्पीड वेग मर्यादा वगैरे ठेवली आहे का काय?
स्पीडची मर्यादा आहे इथे मोठ्या व्हेकलसाठी 40 आणि कारसाठी 60 अशी इथे मर्यादा आहे. इथे
म्हणजे असं आपण म्हणू शकतो स्पीडचं उल्लंघन होत आहे, नियमांचं उल्लंघन केलं जात आहे आणि त्यामुळे हा होणारा हा प्रकार आहे. यामध्ये जी
बहुधा त्या गाडीचा ब्रेक फेल असावा म्हणून ती ओव्हर स्पीड मध्ये असावी असं अंदाज आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी उत्तमरित्या काम करते. अपघातांवरती नियंत्रण आणण्यासाठी त्यांनी गेल्या वर्षभरात खूप मोठ्या प्रमाणात उपाययोजना सगळे जांभूवाडी बोगद्यापासून नवले ब्रिज पर्यंत टाकलेले आहेत. स्पीड गन आहेत. एक पोलीस चौकी त्या ठिकाणी उभारलेली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत होते, पण प्रशासनाने या ठिकाणी लक्ष दिल्यापासून त्या अपघाताचं प्रमाण बऱ्याच अंशी कमी आलेलं होतं. पण आज ही ब्रेक फेल असल्यामुळे आणि त्या कंटेनरच्या पुढे फोर व्हीलर त्याच्या पुढे कंटेनर असल्यामुळे मध्ये कार सापडलेली आहे.
दोन ट्रकच्या आतमध्ये कार सापडली गेली. आपण पाहताय आज काम काढण्याचं, कंटेनर काढण्याचं काम चालू आहे.